आपले राजे राजे होणार होते, राजे छत्रपती होणार होते, देवदेवतांना विसरले नव्हते. आपले राजे सकाळी पहाटे चारला उठतात, स्नान करतात, अंगावर वस्त्र परिधान करतात, कवड्याची माळ घालतात. राजे देवदेवतांचं दर्शन घ्यायला जातात. राजे आई भवानी माते समोर नतमस्तक होतात, गगरीश्वरास साकडं घालतात, शिरकाई मातेस वंदन करून याच मार्गाने राजांच्या हत्तीच्या अंबारीवरती मिरवणूक होती. राजे या मार्गाने त्यांना आनंदाने खुशीने येतात. बाजूला सहा हजार प्रजा, सहा हजार प्रजेच्या कमरेला भगवी शाळ तर डोक्यात मानाचा फेटा. राजे या मार्गाने जाताना शिवासारखी पावलं टाकतात. सहा हजार प्रजा उठते, डोक्यातला मानाचा भगवा फेटा काढते, एक हात कमरेवर ठेवून राजांना मानाचा मुजरा करते. राजे तो सहा हजार प्रजेचा मानाचा मुजरा स्वीकारतात. राजे या मार्गाने जाताना आनंदाने खुशीने जातात, परंतु समोर तिथे काही चार पायऱ्या आहेत की नाही, त्या चार पायऱ्या चढताना राजांचं अंतःकरण भरून येतं, राजांचे पाय लटलटू लागतात. तर का जय वीर शूरांच्या ज्याने हिंदवी स्वराज्यासाठी रक्ताचे पाठ घालवले तो मावळा मात्र या दरबारात दिसत नव्हता. त्या पायऱ्या चढताना राजे काय म्हटले आऊसाहेबांना, आऊसाहेब पहिली पायरी चढतो हिंदवी स्वराज्याची, दुसरी पायरी प्रतापराव गुजर, तिसरी पायरी तणाजी मालुसरे. आऊसाहेब अहो चौथी पायरी चढतो, अहो लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे असे म्हणणारे माझे बाजीप्रभू देशपांडे. असे वीर मावळ्यांची नावं घेऊन राजा लटलट्या पायाने सिंहासनावर आरूढ झाले. राजांच्या हातात विष्णूची मूर्ती दिली, विष्णू म्हटलं तर जगाचा पालक. राजांच्या हातात छत्र दिलं, राजांच्या अंगावर एक हजार मोहरांचा वर्षाव झाला. आणलेल्या गागा भट्टाने सात नद्याचा सात समुद्राच्या पाण्याचा अभिषेक घातला. एक मन म्हणजे चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलोच्या सिंहासनावरती राजा आरूढ झाले. राजा छत्रपती झाले. महादरवाजात एकवीस तोफांच्या सलाम्या दिल्या. नगारखान्यावर नगारे सनई चौघडे वाजले आणि आपल्या राजाने एक नजर या भरलेल्या दरबारात टाकली तर दुसरी नजर चुकून त्या विधवा बायकाकडे पडते, त्या अनाथ मुलाकडे पडते. कल्पना करा काय राजांचं अंतःकरण भरलं असेल. आपल्या राजाने रडायचं नसतं, राजाने कधी चित्ती लागणी द्यायची नसते. आपल्या राजाने आऊसाहेबांकडे पाहिलं आणि आऊसाहेब काय म्हटल्या, अरे या शिवनेरीच्या काळ्या मातीत खेळणारं बाळ माझं, या शिवनेरीच्या काळ्या मातीचे गडकिल्ले बनवणारं बाळ माझं आज बत्तीस मणाच्या सिंहासनावर तर होतो आहे. एक मन म्हणजे चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलोच्या सोन्याच्या सिंहासनावरती राजा आरूढ झाले. राजे छत्रपती झाले, राजे राजे झाले. महादरवाजात एकवीस तोफांच्या सलाम्या दिल्या. नगारखान्यावरती नगारे सनई चौघडे वाजले आणि याच दरबारात याच नगारखान्यात एका अनोळखी व्यक्तीने राजांना व्हाईट कॅप काढून मानाचा मुजरा केला. तो म्हणजे इंग्रज वकील हेनरी ऑक्सफोर्ड. खास राजांच्या भेटीसाठी आला, दरबारात आला, राजांना मानाचा मुजरा केला. इंग्रज कोपऱ्यात उभा राहिला आणि मराठी माणसाला म्हणजेच नारायण शिवनेंना प्रश्न विचारला, शिवने राजाने हत्ती गडावर कसे आणले? शिवने म्हणतात मराठ्यांपेक्षा इंग्रज लोक फार हुशार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा. इंग्रजांना काय सापडलं नाही. इंग्रजांनी रोज निशी डेंडारीत बकरीत लिहून ठेवलं. आताचे छोटेसे इतिहासकार मेनात बडे तर उत्तर देतात की आपल्या राजाने अगोदरच लहान पिल्ल पालखीत बसून आणलेली पायांपासून गडावरती केलं. म्हणजे राजाने प्रत्येक मराठ्याला शिकवलं काय, लहानाचं मोठं करा, मोठ्याचं कधी लहान करू नका. हीच तर आपल्या राजांची दृष्टी होती. समोर जो नगारखाना आहे मुंबईमधला गेट ऑफ इंडिया पाहिलाय का?
सेम रचना आहे. हा गेट ऑफ इंडिया सारखा दिसत नाही, तर गेट ऑफ इंडिया याच्यासारखा दिसतो. पहा बघा, समोर जे सिंहासन आहे पंचधातूचा आहे. औरंगजेबाचा सरदार झुरफी कारखान टोपणनाव इतिकत खान आणि घनाचे गाव गणून तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद मध्ये सिंहासन लुटून नेलं. कोल्हापूरचे संभाजीराजे तेरावे वारसदार यांनी दोन हजार नऊ मध्ये मूर्तीची स्थापना केली आहे. मूर्तीवरती जो हार आहे, सांगलीवरून भिडे गुरुजी यांची रोज दोन लोक येतात, कंपल्सरी देवपूजा आरती होती. सत्तावीस वर्ष झाली सेवा चालू आहे. दुसरा हार श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्याकडून येतो. आता जे सीएम साहेब येतो पहा बघा, त्यांच्याकडून हार येतो. या दरबारात गर्दी नसली शंभर टक्के तुम्हाला सांगितलं जातं की आदिलशाही ज्यावेळेस त्या दरबारात लाईट माईक सिस्टीम हा प्रकार नव्हता. सहा हजार प्रजा बसायची, माईकची गरज होती. पण सहा हजार लोकांना ही माईकची सिस्टीम नव्हती, म्हणून आपल्या राजाने आणि त्या हिरोजी इंदुलकरांनी काय केलं, त्या बांधकामातच सिस्टीम केली होती. किती कोणी जरी हळू आवाजात बोललं तरी राजांपर्यंत आवाज जावावा. काही तज्ज्ञांची मतं अशी आहेत की त्या दगडामुळे जातो, काही तज्ज्ञांची मतं अशी आहेत की बांधकामात सिस्टीम आहे, काही तज्ज्ञांची मतं आहेत की इको होतो. हे तर्क वितर्क चालू आहेत. पण काही तज्ज्ञांची जास्तीत जास्त मतं आहेत की ते दगड ठेवण्याचं कारण त्याच्यामुळे असू शकतं, कारण दरबारात दगड ठेवण्याचं योग्य नव्हतं. या दृष्टिकोनातून दगड कसा ठेवला असेल, तर्क वितर्क चालू आहेत. बाहेरच्या साईडला आपण खलबतखाना, आतमध्ये दप्तरखाना बघितलात, आतमध्ये दप्तरखाना, खलबतखाना, विजयस्तंभ, मनोरे बघायला जाऊ. एक फोटो इथून घेऊ, एक फोटो तुमचा तिकडून घेऊ.
एकलव्य निवासी हॉस्टेल, नमस्कार चौक, नांदेड. पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना राहण्याची, जेवणाची व क्लासेसची सर्वोत्कृष्ट सोय. या हॉस्टेलमध्ये गेली सहा वर्षापासून वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी पात्र आहेत व गेली सहा वर्षापासून दहावीचा शंभर टक्के निकाल देणारा हॉस्टेल आहे. या आपल्या पाल्यांचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी या हॉस्टेलमध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव झिरो पाच झिरो चार, नव्याण्णव पंच्याहत्तर बहात्तर छत्तीस एकेचाळीस.